आज आपण बोलणार आहोत एका अशा विषयावर ज्याने अलीकडेच देशभरात खळबळ माजवली, ऑपरेशन सिंदूर. काल परवा लोकसभेमध्ये या लष्करी कारवाईवर कडकमध्ये चर्चा झाली, पण या चर्चेत काही नेत्यांनी जे काही वागणं दाखवलं त्यामुळे सगळ्यांचं लक्ष वेधलं गेलं. विशेषतः काँग्रेसचे नेते राहुल गांधी आणि त्यांचे समर्थक.
सिंदूर नाम सुनने में देशभक्ति का लगता है, लेकिन असल में ये सिर्फ मीडिया पर किया सरकार का एक तमाशा था. किसी महत्वपूर्ण इलेक्शन के पहले आतंकी हमला और फिर सरकार की जवाबी कार्रवाई. आतंकी आए कहां से, कहां गए, ये सरकार को कुछ नहीं पता, पर हमें पड़ोसी देश पर आक्रमण करना है और उसके आधार पर वोट बटोरने हैं.
कि आज भी हमारे देश में ऐसे लोग हैं जिनको पहलगाम से ज्यादा दुख पैलेस्टीन के लिए होता है, क्योंकि ये उनकी राजनीति को फायदा नहीं देता.
अपमान
प्रणिती शिंदे यांनी जे काही केलं त्याला मी खुळखुळाच म्हणेन. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्या घटनेची पार्श्वभूमी, त्यावर झालेली टीका आणि त्याचे परिणाम तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग पाहूया. ऑपरेशन सिंदूर हा भारतीय लष्कराने पाकिस्तानविरुद्ध केलेली एक अत्यंत यशस्वी आणि मोजक्या तासात पूर्ण केलेली कारवाई होती. ही कारवाई इतकी अचूक आणि प्रभावी होती की पाकिस्तानला नुसतं बेजार नाही तर जेरबंद करून टाकलं गेलं. रोजच्या रोज पाकिस्तानी सेना आणि तिथले राज्यकर्ते त्यांच्यावर त्यांच्याच मीडिया आणि राजकीय विश्लेषक दुगाड्या झाडत आहेत. ही कारवाई काश्मीरच्या संदर्भात घडली. दहशतवाद्याला आळा घालण्यासाठी भारतीय सैन्याने आपली ताकद दाखवली. या ऑपरेशनचं जगभर कौतुक झालं, पण भारतातच काही लोकांनी यावर टीका करून आपलीच आबरू घालवली. याचं कारण आणि त्यावर काय चर्चा झाली?
उन सिपाहियों का जिनको सीज फायर की ऑर्डर अपने देश के प्रधानमंत्री से नहीं बल्कि एक विदेशी से मिली.
मैं विपक्ष के साथियों को चुनौती देती हूँ कि अपनी राजनीति से ऊपर उठ करके कभी राष्ट्रहित की सोचनी चाहिए. अगर सरहद पर सेना लड़ रही होती है तो उनसे सवाल नहीं पूछे जाते, उनको सलामी दी जाती है. बार बार कह रहे हैं कि सरकार ने सरेंडर कर दिया. सरेंडर से इनका विशेष लगाव इसीलिए भी है क्योंकि इतिहास गवाह है इन्होंने कितने बार विश्व के सामने भारत का सर झुका दिया है.
पहलगाम के आतंकी हमले में मारे गए बेगुनाहों की अभी चिता भी ठंडी नहीं हुई थी कि देश के प्रधानमंत्री बिहार में चुनावी रैली संबोधित करने गए. कोई जिए कोई मरे, इनको कुछ फर्क नहीं पड़ता.
अगर आज आतंकवादियों को जवाब दिया है तो वो हमारे यशस्वी प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी की सरकार ने दिया है. अगर उसूल पर आए तो टकराना जरूरी है, अगर जिंदा हो तो जिंदा नजर आना जरूरी है. जय हिंद, जय बिहार, भारत माता की जय.
काश्मीरमध्ये दहशतवादी हा गेल्या अनेक वर्षाचा प्रश्न आहे. पुलवामा हल्ल्यानंतर देशभर संतापाची लाट उसळली. त्यानंतर सरकारने कठोर पावले उचलत ही कारवाई केली. ऑपरेशन सिंदूरने दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले आणि पाकिस्तानला सणसणीत धडा शिकवला. या कारवाईला सगळ्या देशांनी एकजुटीने पाठिंबा दिला.
अगदी काँग्रेसनेही सुरुवातीला सरकारला साथ देण्याची भूमिका घेतली होती. पण नंतर काय झालं या प्रश्नाचं उत्तर पाहूया. लोकसभेत ऑपरेशन सिंदूरवर चर्चा झाली तेव्हा सगळ्यांचं लक्ष होतं की विरोधी पक्ष काय भूमिका घेणार. पण या चर्चेत राहुल गांधींनी आपला नेहमीचा खुळाचार दाखवला. मी याला खुळाचार का म्हणतो? कारण जेव्हा एखादी व्यक्ती आपलंच नुकसान करून घेते आणि तरीही आपण फार मोठी बाजी मारली असा आव आणते, तेव्हा त्याला खुळाचारच म्हणायचं. राहुल गांधींनी या चर्चेत काय केलं? त्यांनी ऑपरेशन सिंदूरवर टीका करताना भारतीय सेनेऐवजी पाकिस्तानी माध्यमांचा आधार घेतला. इतकेच नाही तर त्यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं नाव घेऊन एक वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला. राहुल गांधींनी असं म्हटलं की ट्रम्प यांनी 22 किंवा 25 वेळा युद्धविरामासाठी आग्रह केला होता आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्याचा इन्कार करायला हवा होता. पण खरं तर ट्रम्प यांनी असं काहीही म्हटलं नव्हतं आणि मोदींनीही ट्रम्पचं नाव घेऊन काही बोलणं टाळलं. ही एक साधी गोष्ट आहे. जर मोदींनी ट्रम्पचं नाव घेऊन इन्कार केला असता तर हा विषय संपला असता. पण राहुल गांधींना हा विषय संपवायचा नव्हता, कारण त्यांना आपला खुळाचार चालूच ठेवायचा होता. त्यांच्या या वागण्याने काँग्रेसची प्रतिमा आणखी मलिन झाली. राहुल गांधींच्या या खुळाचारामुळे काँग्रेसमधील अनेक मजबूतदार नेते हळूहळू पक्ष सोडून गेले. शशी थरूर आणि मनीष तिवारी यांसारख्या नेत्यांनी ऑपरेशन सिंदूरचं समर्थन करत जगाला भारताची बाजू समजवण्याचा प्रयत्न केला होता. पण लोकसभेत त्यांना बोलण्याची संधी देण्यात आली नाही. त्याऐवजी राहुल गांधींना मोकळं रान करण्यात आलं. त्यामुळे पक्षात फक्त अर्धवट अकलेचे नेते उरले, ज्यावर राहुल गांधींचा प्रभाव आहे. आता बोलूया प्रणिती शिंदे यांच्याबद्दल. प्रणिती शिंदे या काँग्रेसच्या खासदार आणि सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या आहेत. लोकसभेत त्यांनी ऑपरेशन सिंदूरला तमाशा असा संबोधलं. हा शब्द ऐकून कोणत्याही संवेदनशील भारतीयाला धक्का बसेल. ज्या कारवाईचं जगभर कौतुक होतं, त्यासाठी सैनिकांनी आपला जीव धोक्यात घातला, त्यांचा तमाशा म्हणणं म्हणजे सैनिकांच्या बलिदानाचा अपमान आहे. ऑपरेशन सिंदूर ही भाजपची कुठली राजकीय मोहीम नव्हती, तर भारतीय लष्कराच्या अचूक कारवाई होत्या. प्रणिती शिंदे यांनी हे वक्तव्य करताना आपण कोणाच्या भावना दुखावतोय याचा विचार केला नाही. त्यांना काश्मीरचा विषय कितपत माहिती आहे हा प्रश्नच आहे. त्यांच्या वडिलांनी सुशीलकुमार शिंदे यांनी गृहमंत्री असताना काश्मीरात जायची हिंमत दाखवली नव्हती. त्यांनी स्वतःच्या आत्मचरित्रात म्हटले, मेरी तो फटी पडी थी. म्हणजेच त्यांना श्रीनगरच्या लाल चौकात जाऊन भाषण करण्याची भीती वाटत होती. अशा पित्याच्या कन्येने ऑपरेशन सिंदूरला तमाशा म्हणणं म्हणजे बापाचं पांग फेडणं आहे. सुशीलकुमार शिंदे गृहमंत्री असताना काश्मीरात हिंसाचार सुरू होता. त्यांना लाल चौकात जाऊन ठणकावून बोलण्याचा सल्ला देण्यात आला होता, पण त्यांनी कबूल केलं की त्यांची हिंमत झाली नाही. इतक्या मोठ्या बंदोबस्तातही ते घाबरले होते आणि आज त्यांची मुलगी सैनिका शौर्याचा अपमान करते. याला म्हणतात बापाची पॅन्ट फाडणं. राहुल गांधी आणि प्रणिती शिंदे यासारख्या नेत्यांमुळे काँग्रेसचे वाटोळं झाले. एकेकाळी सुभाषचंद्र बोस, मोतीलाल नेहरू, जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी यांनी प्रतिष्ठित केलेला हा पक्ष आज राहुल गांधींच्या हातात आलाय. त्यांनी अवघ्या 1.5 वर्षात अध्यक्षपद सोडलं आणि आता विरोधी पक्षनेते म्हणून पक्षाची प्रतिमा घालवत आहेत. प्रणिती शिंदे यांसारखे नेते राहुल गांधींना खुश करण्यासाठी सैनिकांचा अपमान करतात, पण पक्षाचे भले होत नाही. शशी थरूर, मनीष तिवारी यासारखे नेते पक्षाला वाचवण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांची कोंडी करण्यात आली. त्याऐवजी दीपेंद्र हुड्डा, प्रणिती शिंदे यासारखे अर्धवट अकलेचे नेते पुढे आले. यामुळे पक्षाची अवस्था आणखी बिकट झाली. ऑपरेशन सिंदूरला तमाशा म्हणणं म्हणजे सैनिकांच्या बलिदानावर थुंकणं आहे. सामान्य घरातली पोरं जीवावर उदार होऊन देशासाठी लढतात. त्यांच्या त्यात्यागाची कदर करणं ही आपली जबाबदारी आहे. पण राहुल गांधी आणि प्रणिती शिंदे यासारखे नेते पक्षाच्या लागोलाचारासाठी हे बलिदान पायदळी तुडवतात, हे पाहून मन संतापतं. मला विंदा करंदीकरांची ओळ आठवते, एक दिवस असा येईल, घाणीचेच खत होईल. काँग्रेस आणि गांधी परिवाराची हीच अवस्था झाली. ज्या पक्षासाठी स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिलं तो आज या नेत्यांच्या हातात हळूहळू भस्म होतोय. मित्रांनो, ऑपरेशन सिंदूर ही भारताच्या शौर्याची गाथा आहे, पण राहुल गांधी आणि प्रणिती शिंदे यासारख्या नेत्यांनी आपल्या खुळाचाराने आणि बेअक्कल वक्तव्यांनी या शौर्याचा अपमान केलाय. काँग्रेसचं वाटोळं झालंय, कारण अशा नेत्यांना रोखायला कोणीच नाही. तुम्हाला हे सत्य कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.